भ्रष्टाचार विरोधात तक्रारदाराचा भोकर पंचायत समितीवर गाढव मोर्चा. भोकर तालुक्यातील सोमठाणा ग्रामपंचायतमध्ये विविध कामाच्या झालेल्या भ्रष्टाचाराची वेळोवेळी तक्रार देऊनही कुठल्याच प्रकारची चौकशी होत नसल्याने तक्रारदार साहेबराव गोरटकर यांनी या भ्रष्टाचाराच्या विरोधात भोकर पंचायत समितीवर न्याय मागणीसाठी गाढव मोर्चा काढला आहे. सोमठाणा ग्रामपंचायत अंतर्गत झालेली 15 वित्त आयोगातील व रोजगार हमी योजनेतील व दलित वस्ती अशी अनेक कामेही अतिशय निकृष्ट व अर्धवट करून निधी हडप केला, तर काही ठिकाणी कामे न करताच निधी हडप केल्याचा आरोप त्यांनी वेगवेगळ्या दिलेल्या तक्रारीमध्ये नमूद केला असून याच कामाची चौकशी करण्यासाठी विस्तार अधिकारी यांना चौकशीसाठी पत्र काढून देखील कुठल्याच प्रकारची चौकशी होत नसल्याने व अधिकाऱ्याकडून भ्रष्टाचारांना पाठीशी घालत असल्यामुळे तक्रारदार साहेबराव गोरटकर यांनी काल दिनांक 8 जानेवारी रोजी भोकर पंचायत समितीवर गाढवाच्या गळ्यात सरपंच, ग्रामसेवक, विस्तार अधिकारी, गट विकास अधिकारी यांच्या नावाचा प्लेट बांधत गाढव मोर्चा पंचायत समितीवर काढल्यामुळे या आगळ्या वेगळ्या मोर्चाची तालुकाभरात चर्चा होत असल्याने अशा मोर्चामुळे पंचायत समिती प्रशासनाचे मात्र चांगलेच धिंडवडे निघाले आहेत. तर गट विकास अधिकारी केंद्रे यांच्याशी चर्चा केली असता ते म्हणाले, मागील आठवड्यात पंचायत समिती समोर आमरण उपोषण चालू असल्यामुळे आणि त्यापूर्वी माळेगाव यात्रेच्या कामात असल्यामुळे विस्तार अधिकारी यांना वेळ मिळाला नसून तक्रारदार यांना 2 दिवसाचा वेळ मागितला असताना देखील तक्रारदारांनी हा मोर्चा काढला असून येत्या 2 दिवसात सर्व चौकशी करून दोषी आढळल्यास कारवाई करू. शोध न्यूजसाठी ज्योती सरपाते, भोकर.
गोरटकर साहेब, आपण भोकर पंचायत समितीवरती गाढवांचा मोर्चा या ठिकाणी घेऊन आलेला आहात. नेमकं काय प्रकरण आहे, नेमका काय भ्रष्टाचार आहे की जेणेकरून आपल्याला हा वेगळा वेगळा गाढव आंदोलन, आपला गाढव मोर्चा आपल्याला भोकर पंचायत समितीवरती काढावा लागलेला आहे?
सोमठाणा ग्रामपंचायतमध्ये खूप मोठा वित्तीय गैरव्यवहार झालेला आहे. त्याच्या संदर्भात मी मागील 5 महिन्यापूर्वी निवेदनं दिले होते. निवेदनं दिल्याच्या नंतर त्यांनी संबंधित प्रकरणाच्या विरोधात चौकशीचे आदेश दिले होते 3 महिन्यापूर्वी. 3 महिन्यापूर्वी आदेश देऊनही आजतागायत कुठल्याच प्रकारची चौकशी अहवाल तयार झाला नाही आणि कोणताच अधिकारी येऊन संबंधित ग्रामपंचायतच्या विरोधात म्हणा की ते संगनमत करालेत असं समजून ते भ्रष्टाचार करणाऱ्याला ग्रामसेवक व सरपंचांना संबंधित अधिकारी, विस्तार अधिकारी व BDO हे पाठीशी घालत आहेत.
नेमका ग्रामपंचायत अंतर्गत नेमका असा कोणता भ्रष्टाचार होता की त्या भ्रष्टाचाराच्या विरोधात आपल्याला इथपर्यंत दाद मागावी लागली?
पाणी पुरवठा, CC road, फेवर ब्लॉक, शाळा दुरुस्ती अशा बऱ्याच कामामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार असल्याचं उघड म्हणजे बोलल्या जात आहे. त्या संदर्भात मी प्रत्यक्षात ते कामाची पाहणी केली आणि त्या संदर्भातले माझ्याकडे काही पुरावेसुद्धा आहेत. कामं अर्धवट कामं करून यांनी पूर्ण बिलं उचललेली आहेत आणि ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्याच्या नावावर सुद्धा बिलं उचललेली आहेत.
यापूर्वी आता याच्यानंतर या आंदोलनाच्या नंतर तुम्हाला वाटते का न्याय भेटेल म्हणून?
जर योग्य तो न्याय नाही मिळाला तर यापुढे मी हे आंदोलन तीव्र करण्याचे संकेत दिलेले आहेत.
नेमकं आपण या ठिकाणी म्हणलात की याच्यानंतर न्याय नाही मिळाला तर तीव्र आंदोलन करणार, नेमकं काय तीव्र आंदोलन याच्या पुढे आपण करणार आहात?
योग्य तो न्याय आणि चौकशी न झाल्यास मी येणाऱ्या 26 तारखेच्या आधी निवेदन देऊन आत्मदहन करण्याचं साठी आत्मदहन करेन.
सर, भोकर तालुक्यातील आपल्या पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या सोमठाणा ग्रामपंचायतीमध्ये 15 वित्त आयोग असेल, 25-15 असेल किंवा इतर योजनेअंतर्गत विविध कामामध्ये भ्रष्टाचार झाला आणि त्या भ्रष्टाचार वारंवार तक्रार देऊनही कुठल्याच प्रकारची चौकशी होत नसल्यामुळे आज संबंधित तक्रारदाराने भोकर पंचायत समितीवर गाढव मोर्चा काढला होता. या अनुषंगाने आपण काय सांगाल?
सकाळी त्यांनी निवेदन देऊन गेले, आले होते मला भेटायला. 2 दिवसाचा वेळ मागितला आहे. काल विस्तार अधिकारी गेले होते, जवळ रेकॉर्ड बघितले. उद्याला तुम्हाला डिटेलमध्ये आढावा म्हणजे अहवाल देतो असं त्यांना सांगितलं आहे मी. त्यामुळे निवेदन देऊन गेलेत, मी आता उद्या बघ देतो.
यापूर्वी त्यांनी अनेक वेळेस निवेदने दिले.
नाही, दोन वेळेस तारखा होत्या. एक वेळेला काय होतं, हे सोनारीच्या उपोषणमध्ये राहिलो आम्ही आणि एक वेळेला ते माळेगावच्या यात्रेमध्ये दोन्ही विस्तार अधिकाऱ्याच्या ड्युट्या लावल्या होत्या जवळपास 10 ते 11 दिवस. त्याच्यामुळे 17 तारखेची डेट आमची तिकडे गेली.
त्यांचा आरोप असा आहे की विस्तार अधिकाऱ्यांना चौकशीसाठी पत्र देऊनही विस्तार आधी चौकशीमध्ये कामचुकारपणा किंवा कर्तव्य बजावत नाही असा आरोप त्यांचा विस्तार अधिकाऱ्यावरती आहे.
नाही गेले नाहीत, हे खरं आहे, खरं आहे ते. पण दोन्ही वेळेला एकदा माझ्यासोबत सोनारीच्या उपोषणात होते आणि एकदा माळेगावला ड्युटी दिली होती त्यांची, त्याच्यामुळे ते राहिले. म्हणून आज पाठवलं, कालही पाठवलं होतं, आजही पाठवलं होतं. काल गेले त्यांनी.
नाही, याच्यामध्ये कुठंतरी विस्तार अधिकाऱ्याचा कर्तव्यात कसूर म्हणता येणार नाही. त्या कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी आपण त्या संदर्भात काही ऍक्शन घेणार आहात का?
नाही, आता वेळे अभाव आहे. नाही, आज त्यांच्यावर काही कर्तव्यात कसूर वगैरे नाही. दोन्ही वेळेला तिकडच्या तारखा असल्यामुळे राहिले ते. आणि काल दोघंही गेले होते, ते माळेगावची यात्रा संपल्याबरोबर दोघंही गेले होते आणि आज परत बसलेत ते काढायला. बघू डिटेलमध्ये उद्यापर्यंत संध्याकाळपर्यंत.
संबंधित तक्रारदाराचा असाही आरोप आहे की MRGS अंतर्गत कुठलेही काम न करता
MRGS कुठं कामच नाही सार्वजनिक आता.
बोगस लेबर
नाही, बघू की आपण आता.
दाखवून निधी हडप करण्याचा प्रयत्न संबंधित ग्रामपंचायत ग्रामसेवक यांनी केला.
नाही, हे बघा, MRGSला मजूर लावायचं कामच नाही, MRGS कामच नाही. दुसरं वित्त आयोग आहे, दलित वस्ती आहे, तांडा वस्ती आहे, तर ह्या स्कीममध्ये बघू आपण काय झालं. पण MRGS स्कीमला तर मजुराचं कामच राहिलं नाही, कारण स्कीमच त्या गावाला कोणतीच स्कीम नाही मजुराची.
नरेगाचं काहीच नाही. आता बघितल्यानंतर कळेल आपल्याला, परंतु आज जोडीला मला तर वाटतं की नरेगामध्ये काही सार्वजनिक कामच केलं नाही तिथं.